नमस्कार मंडळी, पल्लवीज किचन कट्टामध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. चला तर नेहमीची भाजी खाऊन कंटाळा आला आहे तर आमच्या खानदेशी पद्धतीची अतिशय चवदार असा लागणारा बटाट्याचा घेंगा किंवा भाजी बनवूया. आमच्याकडे घेंगा असे म्हणतात. तर त्यासाठी सर्वात आधी चटणी करून घ्यायची आहे. तर मी दोन कांदे घेतले आहे छोट्या साईजचे. कांद्याचा वरचा भाग काढून मधून दोन्ही बाजूंनी चिरा मारल्यामुळे कांदा लवकर भाजला जातो. कांदे गॅसवर भाजून घेणार आहे. कांदे भाजून झाले आहे. खोबरंही असेच भाजून घ्यायचं. कांदा आणि खोबरं तव्यावर भाजलं तरी चालतं, पण गॅसवर भाजल्यामुळे भाजीचा कलरही छान येतो आणि चवही छान लागते. गावाकडे तर माझी आई चुल्यात टाकून भाजायची, पण इथे कुठे चुल्हा. खोबरं पण छान भाजले गेले आहे. गॅसवर तवा ठेवून थोडेच तांदूळ भाजून घेऊ. तांदूळ भाजून झाले आहे. थोडीच हरभरा डाळ घेतली, ही पण भाजून घेणार आहोत. गॅस बारीक करून भाजून घ्यायचे आहे. डाळ भाजली गेली आहे. तसेच धणे, जिरं, हिरव्या मिरच्या भाजून घेणार आहोत. धणेसुद्धा भाजले गेले आहे. जिरंसुद्धा भाजून झालेले आहे. सात ते आठ बारीक हिरव्या मिरच्या घेतल्या, या पण भाजून घेणार आहोत. तिखट आहे या मिरच्या. या मिरच्यांमुळे भाजीला छान चव येते. मिरच्या भाजून झाल्या आहे. चटणीसाठी लागणारं वाटण सगळं भाजून तयार आहे. चटणी थंड होईपर्यंत बटाटे शिजवलेले आहे ते सोलून कापून घेते. बटाटे कापून झाली आहे. वाटणासाठी दोन कांदे, खोबरं, हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक, जिरं, धणे, हरभरा डाळ आणि तांदूळ हे भाजून घेतलेले मिक्सरच्या भांड्यात टाकून चटणी वाटून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात टाकून झाल्यावर आधी पाणी न टाकताच वाटून घ्यायचं आहे. चमच्याने खालती वरती करून घ्यायचं, त्यानंतर पाणी टाकायचं. सुरुवातीलाच जर पाणी टाकले तर चटणी चांगली बारीक वाटली जात नाही. चटणी वाटताना पाणी कमीच टाकायचे. गरम मसाला टाकायचा. हा आमचा खानदेशी पद्धतीचा घरी तयार केलेला गरम मसाला आहे. तुम्ही कोणताही गरम मसाला टाकला तरी चालेल. चटणी छान बारीक वाटून झाली आहे. कढई थोडी गरम झाल्यावर कढईत तेल टाकायचं. जरा थोडं जास्तच टाकायचं तेल नेहमीपेक्षा. या भाजीला तेल चांगले लागते. तेल तपल्यावर थोडं जिरं टाकायचं. जिरं तडतडले की वाटलेली चटणी टाकून हळद टाकायची आणि चटणीला चांगली कलसवायची, म्हणजेच चांगली होऊ द्यायची. चटणीला किंवा मसाल्याला तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचे. मसाला झाला आहे बघा, तेल सुटलेले आहे. मसाला जर तेलात नाही चांगला झाला की भाजीसुद्धा चांगली लागत नाही. चटणीला तेल सुटले आहे. मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून चांगलं धुवून घेतलं आणि ते पण पाणी टाकायचं आहे. मिक्सरच्या भांड्याला खूप चटणी लागलेली असते, त्यामुळे गरजेनुसार गरम पाणी केलेले ते टाकायचे. मगाशी बटाटा कापून ठेवलेला होता तो टाकून घेऊ.
बटाटा टाकल्यावर भाजी थोडी घट्ट वाटते आहे, तर मी थोडे पाणी टाकते आहे भाजीमध्ये, कारण भाजीला उकळी आली की अजून घट्ट होईल भाजी. चवीनुसार मीठ टाकून चांगले मिक्स करून घ्यायचे. गरम पाण्यामुळे भाजीला चवही छान येते आणि लवकर उकळी येते. बघा, भाजीला लगेच उकळी येते गरम पाण्यामुळे. वर मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर टाकली. तर मंडळी, असा तयार झाला मस्त असा बटाट्याचा घेंगा. तुम्ही नक्की करून पहा या पद्धतीने. गरमागरम या खायला. ही भाजी भाकरी किंवा पोळीसोबत खूप छान लागते, भातासोबत सुद्धा खाऊ शकता. मंडळी, रेसिपी आवडल्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.